खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात अनेक वर्षापासून समस्यांचा डोंगर आहे. मात्र याकडे नगरपंचायतीचं दुर्लक्ष होत असून अधिकाऱ्यांची डोळेझाक होत आहे. सध्या विद्यानगरात चिखलाचे साम्राज्य. यंदाच्या पावसात जूनपासूनच विद्यानगरात चिखलांचं साम्राज्य पसरले. याचं कारण म्हणजे विद्यानगरात गटारीच नाही, त्याचबरोबर रस्ताच नाही. त्यामुळे यंदाच्या मुसळधार पावसात योग्य रस्ता व गटारी नसल्याने पावसाचे पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने रस्त्यावर पाणीच पाणी साचत आहे. पाणी साचल्याने वाहतुकीमुळे रस्त्यावर चिखलांचं साम्राज्य पसरलंय. शालेय विद्यार्थ्यांना, महिलांना, वृद्धांना घराबाहेर पडणे मुश्किल. विद्यानगरात राहणाऱ्या कुटुंबातील शालेय विद्यार्थ्यांना, महिलांना, वृद्धांना घराबाहेर पडताना रस्त्यावरील चिखलांची भीती वाटत आहे. तर शाळकरी मुलांना जाताना चक्क चिखलातच चप्पल अडकून बसल्याने व चिखलाने शाळेचा ड्रेस घाण झाल्याने मनस्ताप सहन करावा लागत आहे. महिला, वृद्धांना घरांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. नगरसेवक फिरकतच नाहीत. विद्यानगरात अनेक समस्या आहेत. रामगुरावाडी ग्रामपंचायत हद्दीतील पुराचे घराचे पाणी विद्यानगराच्या रस्त्यावरून वाहत आहे. त्याबाबत कोणतीच दखल घेत नाहीयेत की समस्येबाबत विचारणा होत नाही. त्यामुळे रहिवाशांमधून नाराजी पसरली आहे. आमदारांनी रस्त्यासाठी प्रयत्न करावेत. विद्यानगरात रस्ता नाही, गटारी नाहीत, यासाठी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी विद्यानगरातील रस्त्यासाठी निधी मंजूर करून रस्ता गटारीची कामं करावीत, अशी मागणी विद्यानगरातील रहिवाशांमधून व्यक्त होतीये.